का स्वयंपाक
झाला की काय?
बघूला रिकाम दाखवताय काय?
भाकरी 5 केले ते.
5 केले ते होय? तुमच्या 2, वरांच्या 3.
माझा रविवार आहे आज.
नाही ते तुमच्या पुरताच स्वयंपाक झाला हो.
अहो माझा रविवार आहे, तुम्हाला तिगार किती लागायचा आहे?
बर, आज आम्ही घरी खावा म्हणतोय होय.
कुठं बाहेर खायचं आहे?
काय केलंय मग? काय भाजी काय बनवली?
शेंगदाण्याची आमटी.
नग आम्ही खायचं म्हणल्यावर शेंगदाण्याची आमटी असते, तुम्ही खायचं म्हणल्यावर मटण असते ती. आ खावा तुम्ही, तुमच्या भाकरी बी नगा आम्हाला आणि कालवण बी नगा आम्हाला.
कधी मटण आणले आम्ही?
आता राती काय खाल्लं तुम्ही?
मटण खाल्लं.
काय खाल्लं राती?
दाखवू त्यांना काय खाल्लंय.
काय खाल्लं?
वांग.
किती रे खोटं बोलते ते मित्रांनो, रातीने मासं खाल्ले तर काय माझा होता शनिवार.
कसं आहे, जरा खोटं बोलल्याशिवाय माणूस पुढचं खरं बोलत नाही, त्यामुळे खोटं बोलावं लागतं थोडं.
हा. यांनी रात्री टापरून सगळ्यांनी मासं आणले तर.
आणि ह्यांना वाटतंय मी ह्यांना ठेवलं नाही.
काय खाल्लं राती दादू तुम्ही?
मास.
ओंकार मला काय दिलं?
मास. वांग.
आहे घरात वांग तर?
तुमचा शनिवार होता म्हणला.
काय नाही बा मित्रांनो, नुसतं गोड बोलायला आणि मस्का लावायचा, पण आम्हाला भाकरी पण देत नाही ती आणि कालवण पण देत नाही ती.
वा आता काय बोलू, आता केलंय तरी पण तसं. आ?
काय केलंय?
तुम्हाला पण ठेवलंय.
ठेवलंय काय?
हो. आहे का?
वय गेला का?
त्याची भाजी बनवायची. माणसाला खरं दाखवल्याशिवाय खरं वाटत नसतं. उगाच बोलायचं ग बसतं पुढचं माणूस म्हणून उगाच बोलावा. तुमचा दिवस आहे तर बोला.
तुमचं नाही हो, आता तुमचं दिवस आहे तर तुम्ही आता करचाल भाकरी तवा आम्ही खायच्या.
का?
याच्या आधी आमचं दिवस होतं, मनाला येईल तवा करायचं खायचं, नाही तर कुठं बी आपलं निवांत जाऊन खाऊन यायचं.
शाबू नाही बाबा, एवढा शाबू तुझा. हा,
लय होतोय राव तेवढा बी.
एवढाच करून खायचा का असं काय करायचं? जाऊ द्या. आनंद आनंद तर ह्याचा आहे मला की काय पोटाला कमी असो किंवा जास्त असो, पण आपलं माणूस आपल्यासारखं असलं अजून काय पाहिजे आपल्याला? होय.
होय की.
हा?
होय होय
लय त्रास दिलाय तुम्ही मला, ध्यानात ठेवा.
होय, त्रास तुम्ही दिलाय. रात्री पोटात दुखायला लागलं म्हणून मॅडमला नेऊन सलाईन लावून आणली बघा.
अजून पण जायचं आहे मित्रांनो. मला पोटाचा त्रास झाला ते झाला, आणि आता तुम्हाला दाखवते माझ्या दाढला कसं. मॅडम म्हणते 3 ते 4 हजार रुपये खर्च येईल. आपल्याला कोण द्यायचं 3 आणि 4 हजार सांगा? ही सारखं ठणका हाणतंय आता तर टिंगुळ झाला एवढा असा इथं दाड.
आपल्या संग नुसतं भांडणं करायची. आपल्या नवऱ्याला दुसरं काय काम नाही, नुसतं भांडणं बायको संग करायची.
काय नाही बा मित्रांनो, जे जे असं सारखं काय ना काय टेन्शन राहतंय त्या माणसानं काय करावं बरं का? बायको दवाखान्यात चल म्हणा आधी भांडणाची सुरुवात करायची. बायको दवाखान्यात चल म्हणतच नाही मग.
भांडणं बघून होय?
हम्म.
असं वाटतंय का तुम्हाला?
वाटतंय ना हो, 101%.
होय, मग काय हो, तुम्ही लय हुशार आहे.
नाही हो.
आ?
आताची चार केस यायला लागली टाळक्यावर त्यामुळं.
नाही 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 नाही, हुशार प्राणी आहे.
प्राणी आहे काय आम्ही?
माणूस माणूस.
मग तेच म्हणलं, आम्हाला काय प्राणी केलं काय?
असं बोलत बोलत म्हणते तीच की आता आपल्यात हुशार प्राणी आहे. म्हणून मी पण म्हणलं हुशार प्राणी आहे.
नाही नाही हो. नाही नाही, आपली काय म्हणते तसं काम झालंय हो आता.
किलोभर मासा आणलं होतं, यातलं पण मी किती तुकडं ठेवले ते बघा. मला उंकुला दादूला एक दोन दोन तुकडे यावं तर असंच घेतलं होतं, बाकीचं हे तसंच ठेवलं. काय का आता देते की करून साहेबासनी म्हणायला लागले तर मला दिलं नाही, मला ठेवलं नाही म्हणून दाखवलं काढून सुद्धा फ्रीजमध्ये ठेवलेलं. किती पण आपण माया प्रेम किती पण करावं, ह्यांना कधी कळणार पण नाही आणि कधी समजणार पण नाही. जाऊ द्या, आपल्याकडे जेवढं होतं तेवढं आपण करत राहायचं. त्यांच्या नादी लागत बसलं तर आपलं टकोर फुटून जायचं. आधीच तर दाडणं ठणका लावलाय.
म्हणून म्हणतोय आमच्या नादाला लागत जाऊ नका.
तुमच्या नाही नादी लागून मग कुणाला नादी लागू सांगा बरं? आ जिथं राग असतं तिथंच लय प्रेम असतं हो, कळलं काय?
या असल्या कडाकण्या बंद करा. ऐकून म्हातार झालो आहे तिथे बी चार केस टाळूची पिकली.
तुमच्यावर बर.
हं.
चमचे.
4 दिवस नीट आणि 4 दिवस भांडणं करणार आहे तू.
तुम्ही नीट राहिल्यावर मी नीटच आहे व. तुम्ही नीट राहावा, मी काय तर तुम्हाला करू नाही.
मग मी काय आता आडवा फिडवा झालोय काय?
तुम्ही मला सारखं आडवं बोलता म्हणून सुद्धा मग माझं डोकं हलतं, मग मी बोलत असते आडवं.
संयम ठेवायचा डोक्यावर, जरा ताबा ठेवायचा ना. कशाला एकदम 110च्या 20च्या स्पीडनं उचलू द्यायचं?
संयम काय?
स्पीडनं डोकं.
आणि ती डोकं फुटायसारखं बोलल्यावर कोण तर संयम ठेवल आ राहील ना संयम.
कंट्रोल म्हणायचं.
तसं नाही, असं म्हणा उदय भाई, उदय भाई कंट्रोल, तसं कविता भाई कंट्रोल.
कविता बाय कंट्रोल.
तिथं काय
हा, जरा कुठं तर स्वतःच्या रागावर स्वतःचा कंट्रोल असावं.
तुमचं तर आहे ना तुमच्या रागावर?
हो, माझा आहे ना.
आहे ना, हो ना. सुशिक्षित भाषा काय शिटीत गेलता काय सुशिक्षित शिकायला?
जायचं येतं ना.
असं बोलल्यावर टोकरू हलतं मग माझं.
माझ्या रागावर माझं कंट्रोल आहे, पण तुझं नाही.
माझं नाही.
हा.
बरोबर आहे. माझ्या मी खरं बोलती की माणसाला लागतंय, मग राग येतो. काय खरं बोलले की माणसाला राग येतच असतो. आपल्याला खोटं चालत नाही, खोटं चालत नाही.
अहो खोटं बोलणारा रेटून बोलत असतो.
काय ती रिअल तोंडावर ती परत माणूस आपल्या संग चांगलं बोलू नाहीतर ती न बोलू, पण मागं एखाद्याची निंदा करायची नाही, ही आपल्या बुद्धीला पटत नाही. आणि ती सगळी तुम्ही करताय, त्यामुळे माझं टाळकं हल्लं की मग मी तुटून पडते तुमच्या सगळ्या. आणि ही तुम्ही काय करता सगळीजण ग बसून बोलून ग बसता, त्यात शान होता. माझ्या नजरेला दिसलं की मी बोलून वाईट होती, एवढं मात्र फिक्स मला कळलंय. त्यामुळे आता मी आपण काय ठरवलंय, जैशाला तैसं, जैसं आपल्याला पुढचं करते ना तसंच तो आपण पण वागायचं.
होय होय, येतं का
येतं
वागायला? हो
येतं, शिकायचं तुमचं बघून शिका, तुम्ही जसं वागाल तसं वागायचं.
जाऊ द्या मित्रांनो, आज लय दिवसातनं म्हणून तर कमीत कमी 2-2.5 महिन्यातनं बायकोच्या हातचं जेवण स्वयंपाक खायचा आहे. बायकोला याच्या आधी म्हणलं दे बनवून, भूक लागली तर बायको म्हणाय हातानं करून खा.
नवऱ्याला दहावं होतं, बायकोच्या हातचं कशाला गोड लागतंय न? होय, तुम्हीच सांगा, ह्यांना दहाब्यातलं गोड लागल का घरचं गोड लागल? दहाब्यातली चव एकदा जिभेला लागल्यावर घरचं खा वाटेल का? गोड लागल का घरचं?
हिच्या बानं मला भांडवल दिलं होतं दररोज धाब्यात खायला बघा.
बघा, आलं का नाही? कुठला पण विषय असू द्या, बापाचं नाव काढल्याशिवाय ह्यांचं अन्न पचन होत नाही.
का तुझ्या बानं दिलतं का आईनं दिलतं का भावानं दिलतं? लगेच लागली बोला ह्यांना धाब्यातला. कधी गेलत धाब्यात आणून दिलतं तो?
कुठं खात होतं 2 महिने? कुठं खात होतं तुम्ही?
आ तुझ्या डोळं काय गेलं होतं कुठं घरी आणून कुठं पुंगळ्या खा, ब्रेड खा, वडापाव खा.
कुठं खात होतं? तसल्यानं माणूस जगतं का? वडापाव जगतं का माणूस?
आ मग एवढं जागीरदार आहे दररोज जाऊन धाब्यावर जेवाय.
वडापाव रोज जगतं? कोण तुम्हाला ध्यान ठेवत बसलंय तुम्ही कुठं खाताय काय करताय?
आ बोलायच कसं आलं तुला?
तुम्ही विषय कट करा, बोलत बोलत भांडण मला बोलायचं नाही, माझं एक तर लागली दाढ दुखायला.
बोलायच तुला कसं आलं सांग. दाढ दुखायला लागली मग काय दाढला धाब्यात नेऊन जेवाय घाल रात्री.
दहाबा कोणीकडे आहे आम्हाला माहित सुद्धा नाही,
मग बोलायच कसं आलं तुला?
काय असतं त्यात ते सुद्धा माहित नाही. कधी आम्हाला कुणी नेलं पण नाही, नुसती खाऊन गिळून येते ती जाऊन सुना.
तुला जायचं आहे मग गिळाय तिथं.
मस्त फॅमिली सकट जाते ती.
घे फॅमिलीन जा मग तुझी.
घे फॅमिली जातो पण.
का सरकी लागते काय?
मित्रांनो, लग्नाचा वाढदिवस आहे आता येईल ह्या 20 तारखेला.
माझ्याकडं आहे ते बक्षीस, हिरव्या मिरच्या.
बघू घे काय करतात, काय करतात बघा कसं बोलतात. हिरव्या मिरच्या तुमचं नवरा तुम्हाला असंच बहिणीला बोलतात का? कसं बोलतात?